जी आमची सोसायटी आहे राजलक्ष्मी, तिचे आम्ही संस्थापक सदस्य आहोत. आणि ही जागा ज्यावेळेस आम्ही पंच्याऐंशी साली घेतली त्यानंतर एम आय टी त्यानंतर आलेली आहे आणि एम आय टीने याच्यावर अक्विजिशन टाकलं होतं. ते ॲक्विजिशन आम्ही बाबा पावट्यांनी आम्ही ते उठवलं आणि आम्ही अनेक ठिकाणी भांडलो आणि ते उठवल्यानंतर ह्या जागेला जी काही किंमत आली ती त्यानंतर कुठलाही हितसंबंध नसताना छाजेड फॅमिलीनी ही जागा स्वतःच्या ताब्यात घेतली, कारण ते इथे राहत असल्यामुळं
सुप्रीम कोर्टापर्यंत
अतिक्रमण केलं.
स्वतः थोडक्यात म्हणजे त्यांनी अतिक्रमण करून टाकलेलं आहे. आणि सात बारावर सगळ्यांची आमची नावं असताना आम्हाला इथं त्यांनी हे फुटबॉलचं जे ग्राउंड केलेलं आहे हे बेकायदेशीर आहे ना. त्यांनी त्या आमच्या हद्दीत बंगला सुद्धा तिथे येत आहे आणि ह्यांच्या वाटणीतला कुठलाही एक फूट सुद्धा आम्ही इतर हे घेतलेला नाही, कळलं का? आणि आम्ही चाळीस वर्ष आज भांडतोय पण आम्हाला न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही आज मुलींसारख्यांच्या म्हणजे त्यांना त्यांच्याकडं त्यांना आम्ही हे करून त्यांच्याकडे आम्ही सपूर्द केलेली आहे ही जागा. जर याच्या व्यतिरिक्त कोर्टात कुठे जर तुम्हाला ह्याच्या गरज असेल तर आम्ही चोवीस तास उपलब्ध होऊ आणि खरा न्याय ज्यांनी आज जमीन घेतली त्यांना तो मिळावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तो न्याय आम्हाला.
साली रजिस्टर खरेदी खताने आम्ही जागा घेतलेली मोजमाप करून त्या खरेदी खताला रजिस्टर नकाशा जोडलेला आहे, त्याच्यावर त्याचं शिक्कामोर्तब झालेले. आम्ही तिथं हे पण टाकलं, पण त्यांनी काय केलं नंतर हे जसजसे जमिनीचे भाव वाढायला लागले, याचे हे करायला लागले आणि तो अतिक्रमण करायला लागला. सुरुवातीला म्हटला ही जागा रामदेव मंदिराची आहे, सुधार म्हटला ही रामदेव मंदिराची जागा आहे, आणि आता म्हणतो ही माझी स्वतःची जागा आहे. आता तिथे फुटबॉल ग्राउंड तयार केलेले आणि आम्ही सगळ्या ह्याच्या गेल्या सरकारी ह्याच्यातले का वर्तमानपत्र गायब केलेली आहेत. हे त्यानंतर दोन हजार सहा साली कमिशनर साहेबांनी आमचा आमच्या बाजूने निकाल दिला, या जागेचे मालक तुम्ही आहात म्हणून. आणि दोन हजार दोनला यांनी बंगला बांधला, दोन हजार दोनला बंगला बांधला, सहाला निकाल आला.
कुणाच्या विरोधात आहे ते पण त्यांचं नाव पण नाव सांगा, कुणाच्या विरोधात आंदोलन करतात?
म्हणजे हा कोणाचं हा अच्छा, हे चार्जर फॅमिली, संपूर्ण चार्जर फॅमिली, अभय चार्जर हे जे आहे, हा महेंद्र चार्जर.
सुशील महेंद्र
आता ते बाकीचे दोघ जण मेलेले आहेत, हे दोघंच आहे. आणि गेले आठ व दहा वर्षापासून यांनी त्या ह्याच्यावरती सात बारावरती यांची नावं लावलेली नाही, यांना कुठलाच अधिकार राहत नाहीये.
तिथे हे करायला सात हे वकील लोक आहेत, वकील लोक असून तो- आणि यांनी अनेकांची फसवणूक केलेली आहे. तर आमच्याकडे कागदपत्र आहेत. ह्या पासष्ट आठची ही जागा घेतलेली आहे, याच्यामध्ये त्यांनी विकलेली आहे, पण तिथं कोणाला किती विकली, काय विकलं, काहीच हे नाही आहे ते.
तुमचे नाव सांगा.
माझं नाव हनुमंत शंकर आवटे, हे कृष्णाराव मारणे आवटे, हे आम्ही दोघं जण मूळ ह्याच्यातले.
मालक.
हा हा.